चला, आज जरा पटकन जाणून घेऊया अभय साळुंके यांच्या वाढत्या राजकीय करिश्म्याबद्दल. सध्या लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, बरोबर? आणि या सगळ्यात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके हे तरुणांमध्ये विशेष लक्ष वेधून घेत आहेत. तर यामागे काय कारण आहेत? पहिली गोष्ट म्हणजे त्यांची बोलण्याची शैली. त्यांची भाषणं एकदम साधी, सोपी, थेट लोकांच्या मनाला भिडणारी असतात. त्यामुळे सामान्य माणसांपासून ते अगदी श्रीमंतांपर्यंत सगळेच त्यांच्या बोलण्याकडे आकर्षित होत आहेत. दुसरं म्हणजे तरुणांमध्ये त्यांची जी क्रेज आहे ती तर पाहण्यासारखी आहे. त्यांच्या प्रचार रॅली असोत, पदयात्रा असोत, सगळीकडे तरुण तरुणींची तुफान गर्दी दिसते. आणि हो, सेल्फीचा मोह तर कोणालाच आवरता येत नाही. सभा संपली की तरुण व्यासपीठावर अक्षरशः उड्या मारतात त्यांच्यासोबत एक सेल्फी घेण्यासाठी. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माणसं जोडण्याचं त्यांचं कौशल्य. निवडणूक जरी महापालिकेची असली तरी चर्चा मात्र अभय साळुंके यांच्या व्यक्तिमत्वाचीच होतीये. त्यांनी पक्षाच्या पलीकडे जाऊन माणसं कमवली आहेत आणि म्हणूनच त्यांच्याभोवती लोकांचा गराडा असतो. थोडक्यात काय, तर लातूरची निवडणूक ही फक्त पक्षांची नाही, तर अभय साळुंके यांच्या वाढत्या फॅन फॉलोईंगची परीक्षा.